हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी खणाचं कापड वापरून मस्त असं तोरण बनवणार आहे आणि ते बघता क्षणी तुम्हाला आवडेल अशी माझी खात्रीसुद्धा आहे. तर खणाचं तोरण करण्यासाठी हे मी दोन कलर कॉम्बिनेशन घेतलेले आहेत आणि आपल्याला एक लेस लागणार आहे. हे तोरण मी सेल करण्यासाठी बनवत आहे, त्यामुळे ह्यासाठी लेस मी विकत आणलेले आहे. पण तुमच्याकडे एखादी चांगली लेस घरात असेल ती वापरली तरी चालेल. जर तुमच्याकडे लेस नसेल आणि तुम्हाला कोणताही खर्च करायचा नसेल तर तुम्ही लेसच्या ऐवजी काय वापरू शकता हेही मी तुम्हाला पुढे सांगेनच. आपण हे तोरण पाकळ्याचे बनवत आहोत, तर अगोदर आपण पाकळ्या कशा कट करायच्या हे बघूयात. तर त्यासाठी मी कागद फोल्ड करून घेतलेला आहे आणि हा उंचीला सव्वा पाच इंच घेतलेला आहे. तर रुंदीला हा मध्यापासून दोन इंच टाकायचा आहे आणि वरती एक इंच टाकायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाकळीचा शेप देऊन घ्यायचा आहे. नंतर तो पाकळीचा शेप आपण कट करून घ्यायचा आहे. या कागदावरती पाकळीचा शेप देऊन झालेला आहे. आता आपण तो कटिंग करून घेऊयात. हे बघा, ओपन केल्यानंतर आपला हा शेप अशा पद्धतीने दिसेल. आता आपण हा शेप कापडावरती कट करून घेऊयात. तर कापडावरती कट करताना शेपपेक्षा थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आपण कापड कट करताना थोडंसं विचारपूर्वक कट करायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला इथे एक्झाम्पल देते. इथे मी हे कापड कट करताना बॉर्डरच्या इथून चार ते पाच इंच अंतर वरती सोडलेलं आहे आणि नंतर मग पाकळी कट करायला घेतलेली आहे. म्हणजे आपण हे कापड वापरून दुसरी कोणतीही वस्तू बनवू शकतो. आपण फक्त बॉर्डरच कट केली असती तर त्याचा जास्त वापर करता आला नसता, त्यामुळे आपण थोडंसं एक्स्ट्राचं कापड सोडायचं आहे. म्हणजे आपण नंतर ह्याच्यात तोरणसुद्धा करू शकतो किंवा टोपीसुद्धा बनवू शकतो. त्यामुळे मी थोडंसं अंतर सोडून पाकळी कट केलेली आहे. तुम्ही सुद्धा कापड कट करताना थोडंसं विचारपूर्वक कट करायचं आहे, जेणेकरून आपलं कापड जास्त वेस्ट होणार नाही. हे बघा, आता आपल्या पाकळ्याची मार्किंग करून झालेले आहे. आता आपण या पाकळ्या कट करून घेऊयात. आपण या पाकळ्या कट करताना मापापेक्षा एखादा दाब एक्स्ट्रा घेऊन पाकळी कट करायची आहे. सेम याच पद्धतीने हिरव्या कलरच्या सुद्धा पाकळ्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण बॉर्डर किती घ्यायची हे बघूयात. तर हे बघा, मी रेडीमेड बॉर्डर घेतलेली आहे आणि ही मी चाळीस इंच घेत आहे. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापाप्रमाणे कमी जास्त घेतली तरी चालेल. तुमच्याकडे बॉर्डर नसेल आणि तुम्हाला बॉर्डरसाठी पैसे सुद्धा खर्च करायचे नसतील तर तुम्ही बॉर्डरच्या ऐवजी कापड घेतले तरी चालेल. कापडाला लेस चांगल्या पद्धतीने लावायची आहे, म्हणजेच कापड आपलं बॉर्डर आहे असं वाटलं पाहिजे. आपण बॉर्डरप्रमाणेच अस्तर आणि कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. तुम्ही बॉर्डरला कॅनव्हास वापरला नाही तरी चालेल. आता आपली कटिंग तयार आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात.
इथे मी खणाच्या कापडाची एक पाकळी घेतलेली आहे आणि सरळ कापड खालच्या साईडला ठेवून त्याच्यावरती कॅनव्हास ठेवायचा आहे. कॅनव्हास ठेवताना कॅनव्हासची जी शाईनची बाजू असते ती खालच्या साईडला म्हणजे कापडाच्या साईडला ठेवायची आहे आणि आपण त्याच्यावरती इस्त्री फिरवायची आहे. आपण कापडावरती इस्त्री फिरवल्यामुळे आपला कॅनव्हास कापडाला व्यवस्थित असा चिटकून राहतो. यामुळे आपलं कामसुद्धा पटपट होतं आणि फिनिशिंगसुद्धा छान होते. सेम त्याच पद्धतीने आपण बॉर्डरवरती सुद्धा कॅनव्हास चिटकून घेणार आहोत. माझ्याकडे कॅनव्हास अखंड नव्हता, त्यामुळे मी कॅनव्हासला अशा पद्धतीने जोड लावलेला आहे, म्हणजे जोडसुद्धा आपण चिटकून घेतलेला आहे. तुम्ही जर बॉर्डरला कॅनव्हास वापरला नाही तरी चालेल, फक्त खालच्या पाकळ्यांना कॅनव्हास वापरायचा आहे, म्हणजे आपल्या पाकळ्या छान दिसतात आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसते. हे बघा, आपली बॉर्डरसुद्धा कॅनव्हासला व्यवस्थित अशी चिकटलेली आहे. आपण बॉर्डरच्या रुंदीपेक्षा अस्तरची रुंदी कट करताना एखाद दोन इंच एक्स्ट्रा कट करायची आहे. आपण कॅनव्हासची पाकळी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती मागाशी कट केलेला कागद ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजेच त्या मार्किंगप्रमाणे आपण शिलाई मारायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने सगळ्या पाकळ्यांना मार्किंग केल्यामुळे तुमच्या सगळ्या पाकळ्या सेम येतील. हे बघा, आता आपण फक्त वरची बाजू ओपन ठेवून बाकी सगळीकडून शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपण एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे आणि जो भाग ओपन ठेवलेला होता त्या भागातून आपण ही पाकळी आता पलटी करून घ्यायची आहे. आपण या पाकळीवरती शिलाई मारताना डबल शिलाई मारायची आहे, म्हणजे आपण पाकळी ज्यावेळी पलटी करू त्यावेळी ती उसवणार नाही. तुम्हाला जर या पाकळ्या पलटी करायच्या नसतील तर तुम्ही एकमेकांवरती ठेवून त्याच्यावरती लेस लावली तरी चालेल, पण अशा वेळी आपल्या आतलं कॅनव्हास दिसून येतं, म्हणजेच ती फिनिशिंग चांगली दिसत नाही. तुम्हाला जर परफेक्ट फिनिशिंग पाहिजे असेल तर तुम्ही शक्यतो पाकळ्या पलटी करूनच घ्यायच्या आहेत. पाकळी पलटी करताना एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने पलटी करायची आहे, म्हणजे आपले कोन वगैरे व्यवस्थित असे बाहेर निघतात. हे बघा, आपली पाकळी आता व्यवस्थित अशी पलटी करून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती लेस लावूया. तर ही लेस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर लावायची आहे, तुम्ही नाही लावली तरी चालेल, पण लेसमुळे आपली पाकळी अट्रॅक्टिव्ह वाटते, म्हणजेच ती दिसायला छान दिसते, म्हणून इथे आपण लेसचा वापर करायचा आहे. तर इथे मी सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली समोसा लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल ती कोणतीही लेस घेतली तरी चालेल. तर बघा, आपण पाकळी फोल्ड करून बघायची आहे की आपली पाकळी दोन्ही साईडून सेम आहे की नाही. तर हे बघा, आपली दोन्ही साईडून पाकळी व्यवस्थित अशी सेम आहे, म्हणजे आपण मागाशी कॅनव्हासवरती पाकळीचा शेप दिल्यामुळे आपल्या सगळीकडून पाकळी सेम आलेली आहे. सेम याच पद्धतीने आपण सगळ्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या पाकळ्यांना इस्त्री करून घ्यायची आहे. इस्त्री केल्यामुळे आपली फिनिशिंग चांगली येते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीच्या पाकळ्या वापरून वेगवेगळ्या पद्धतीचे डेकोरेशनचे आयटम बनवलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची playlist मी बनवलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ती playlist नक्कीच बघू शकता.
इथे मी अंदाजे तीन इंचाच्या तीन नॉट्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ही बॉर्डर घ्यायची आहे. ही माझी तयार बॉर्डर असल्यामुळे मला इथून साईडहून शिलाई मारता येणार नाही, म्हणून मी अस्तरच अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून आपण अस्तरच फोल्ड करायचा आहे. मेन पीस अजिबात आपल्याला फोल्ड करायचा नाही. आपण अस्तरची एक साईड पूर्णपणे फोल्ड करून घेतलेले आहे. आता आपण सरळ बॉर्डरवरती अस्तर ठेवायचं आहे आणि साईडहून शिलाई मारायची आहे आणि आपण ते पलटी करायचं आहे. आणि बॉर्डरची जी बाजू आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे त्या साईडला अस्तरची फोल्ड केलेली पट्टी ठेवायची आहे. आता आपण तयार केलेली छोटी नाडी फोल्ड करून सुरुवातीच्या कोपऱ्यावरती ठेवायची आहे आणि आपण आता वरच्या साईडची पट्टी फोल्ड करायला सुरुवात करायची आहे. तर वरच्या साईडची पट्टी फोल्ड करताना खालच्या दोन्ही बाजू आपल्या लेवलमध्ये असल्या पाहिजेत आणि एक्स्ट्रा जे काही अस्तर शिल्लक राहील ते आपण वरती फोल्ड करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण ही पट्टी कशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. आणि तोपर्यंत आपल्या या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल हेही मी अगदी दोन मिनिटात सांगते. तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये एखादी जी काही नवीन वस्तू येईल ती सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि ती फक्त वस्तू कशी करायची हे मी तुम्हाला सांगत नाही, तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी करायची हे सांगत असते. तसेच तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. तसेच आपण घरातल्या वस्तू वापरून कसे छान छान गोष्टी बनवू शकतो हेही मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आता आपण या पट्टीचा बरोबर सेंटर काढून घेतलेला होता, तर एक नॉट आपण सेंटरला सुद्धा लावायची आहे. आपण सेंटरला सुद्धा नॉट लावल्यामुळे आपलं तोरण व्यवस्थित असं बसतं आणि ते दिसायला सुद्धा छान दिसतं. त्यामुळे तुमचं सुद्धा जर तोरण लांबीला जास्त असेल तर मध्ये नॉट लावायचे आहे, त्यामुळे तुमचं तोरण व्यवस्थित असं बसेल. तिसरी नॉट शेवटच्या कोपऱ्यावरती लावून घ्यायची आहे आणि साईडचं एक्स्ट्रा राहिलेलं कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही पट्टी तयार आहे. आता आपण ह्या पट्टीमध्ये पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्या पाकळ्या तुम्ही अंदाजेच ठेवायच्या आहेत, म्हणजे सगळीकडून सेम अंतर येईल अशा पद्धतीने या पाकळ्या आपण ह्या पट्टीमध्ये ठेवायच्या आहेत. तर हे बघा, हे मार्किंग करून घेतलेलं आहे, त्या मार्किंगमध्ये ही पाकळी मी ठेवत आहे. आपण हे तोरण दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवत आहोत. तर अगोदर आपण ऑरेंज पाकळी ठेवायची आहे, त्यानंतर ग्रीन पाकळी ठेवायची आहे. तुम्ही सुद्धा जर दोन कलरमध्ये बनवत असाल तर फक्त कलर कॉम्बिनेशनकडे लक्ष द्यायचं आहे. जर तुम्ही कलर कॉम्बिनेशन छान घेतला तर तुमचं तोरण छानच दिसणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट फिनिशिंगमध्ये तोरण कसं शिवायचं हे दाखवलेलं आहे. तसेच येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून वेगवेगळ्या पद्धतीचे तोरण बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
तर हे बघा, आपलं बेसिक तोरण तयार आहे. पण आपण हे अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याला थोडेसे लटकन लावणार आहोत. तर लटकन बनवण्यासाठी मी मणी आणि पॉमपॉमचा वापर करून हे छोटेसे असे लटकन बनवलेले आहेत. अगोदर आपण धाग्यामध्ये ते छोटासा मणी ओवून घेतला, त्यानंतर त्याला गाठ मारली आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये पॉमपॉम ओवलेला आहे. आणि नंतर मग एक व्हाईट कलरचा मणी, नंतर गोल्डन कलरचा मणी, नंतर व्हाईट कलरचा मणी, असे आपण तीन मणी ओवून लटकन तयार केलेले आहे. आणि आपण याला तीन चार गाठ मारणार आहोत, म्हणजे आपलं लटकन हे निघायला नको, व्यवस्थित असं अटॅच व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला जर शिलाई काम येत नसेल आणि असं तोरण तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्कीच तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तुमच्या ऑर्डरप्रमाणे तुम्हाला तोरण बनवून मिळेल. तसेच कोणतेही प्रोडक्ट तुम्हाला कस्टमाइज करून मिळतील. त्यामुळे तुम्हाला जर कोणतेही प्रोडक्ट विकत पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. तर हे बघा, खणाचं कापड वापरून मस्त आपलं तोरण तयार आहे. कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असल्यास प्लीज चॅनलला लाईक करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.